Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील कार्यालयासमोर आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकल बौद्ध समाजाच्या वतीने तसेच अनेक भंते मंडळीच्या उपस्थितीत बिहार येथील गया येथील बौद्ध विहार बौद्ध समाजाच्या स्वाधीन करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन नुकतेच संपन्न झालेले आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक भंते मंडळी आहे आणि समाज बांधव देखील आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणे ते पाहायचं आपल्याला.
महाबोधी महाविहार हा लढा जो आहे हा 1891 पासून चालू आहे. 150 वर्षाची परंपरा या लढ्याला आहे आणि आमचा मुख्य जी मागणी आहे ती आहे बिहार सरकार आणि भारत सरकारकडे आहे. महाबोधी महाविहार जे प्रबंधन जे आहे ते गैर बौद्ध लोकांच्या माध्यमातून चालवल्या येत आहे आणि बौद्धांचं पूर्ण प्रशासन त्याच्यावरती नाही. त्यामुळे बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 हा पूर्णतः रद्द करावा यासाठी संपूर्ण भारतातून हे आंदोलन निवेदन या ठिकाणी दिल्या जात आहे. आणि आमचे जे काही बौद्ध भिक्षू संघ आहे तो बुद्धगया या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे आणि त्या उपोषणासाठी आणि त्या आंदोलनासाठी, धरणे आंदोलनासाठी आम्ही मराठवाड्यातून जिंतूर तालुक्यातून या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी तहसीलच्या समोर केलेलं आहे आणि राष्ट्रपतींच्या नावे, पंतप्रधानांच्या नावे आणि तहसीलदारांना हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे की बोधगया टेम्पल ॲक्ट 1949 तात्काळ रद्द करण्यात यावे आणि तेथे जे काही 9 लोकांची बॉडी आहे त्यामध्ये 4 इतर धर्मीय लोक आहेत, ते इतर धर्मीय लोक तात्काळ काढून टाकण्यात यावेत आणि केवळ आणि केवळ बौद्धांचं विहार बौद्धांच्या द्वारे बौद्ध संस्कृतीनुसार चालवण्यात यावं यासाठी आमचं हे आंदोलन आहे.
मागच्या काही दिवसापूर्वी जिंतूर या शहरामध्ये आपण तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं होतं. तिथेच नाही तर भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन चालू आहे, हे आंदोलन होत आहे. परंतु बिहार सरकार या बौद्ध समाजाची, बौद्ध टेम्पलची, बुद्ध विहाराची कसल्याही प्रकारची हे करत नाहीये. तो का करत नाही हा एक प्रश्न महत्वाचा असतो. कारण की आपण विचार करत आहाल, जर विचारवंत असेल तर विचार कराल तर प्रत्येकाचं जे श्रद्धास्थान जे आहे, श्रद्धास्थान प्रत्येक धर्मातील, प्रत्येक जातीतील, प्रत्येक पंथातील लोकांच्या ताब्यामध्ये आहे.
परंतु आमचं जे की भगवंताच्या महापरिनिर्वाणाच्या नंतरापासून जो कालखंड आहे, या कालखंडापासून जे आमचं जे की बुद्धांना बुद्धत्व बुद्धगया येथे प्राप्त झालं, जो काही इतिहास जो आहे हा इतिहास पूर्ण जो आहे हा पूर्ण इतिहास बुद्धिझमचा. तर बुद्धिझम त्या ठिकाणी आहे. प्रत्येकाच्या जातीचं धर्माचं जे श्रद्धास्थान जे आहे श्रद्धास्थान प्रत्येकाच्या ताब्यामध्ये आहे. परंतु आमचं जे श्रद्धास्थान आहे जे की बुद्धगयेला आहे, हे बुद्धगयेला असलेलं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात का नसावं, हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही विचार केला तर प्रत्येक जातीमध्ये जे जे काही मंदिर आहे ते मंदिरामध्ये बौद्ध भिक्षू कुठेच नाही आहेत. तर महाबोधी बुद्ध विहारामध्ये त्या ब्राह्मणांचं काम काय आहे हा एक मोठा प्रश्न असेल. तर इथे बिहार सरकारला एक नम्र सूचना करतोय की आपण तातडीनं जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं. आज जे आंदोलन शांततेनं चाललेलं दिसत आहे, कारण तेथील मीडिया ते कसल्याही प्रकारचं ऍक्शन घेण्याच्या मार्गामध्ये नाही, म्हणून लोकांपर्यंत हा मार्ग पोहोचलेला नाही. तर हळूहळू का असेल ना,
प्रशासनाकडे काय मागणी तुमची?
आमची प्रशासनाकडे एकच मागणी असेल की आमचं जे विहार जे आहे हे विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यामध्ये यावं. जी काही त्यांची कमिटी आहे, जी 9 जणांची कमिटी आहे, या 9 जणांच्या कमिटीमधील जे काही 4 ब्राह्मण आहेत या 4 ब्राह्मणांना काढून संपूर्ण भिक्खू संघ त्या बॉडीमध्ये असावा, ही एक त्या आजच्या दिवशी बिहार सरकारला विनंती करतो. निश्चितच बिहार सरकार आमची दखल घेईल ही एक आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. इथेच थांबतो. सर्वांना धन्यवाद.
भारतीय संविधानामध्ये सन 1949 साली या ठिकाणी जो विधेयक पास करण्यात आला होता तो बौद्ध टेम्पलमध्ये, या बौद्ध टेम्पलच्या विधेयकामध्ये जी कार्यकारी समिती असते त्या समितीमध्ये 6 बौद्ध समाजाचे आणि 4 इतर समाजाचे घेतले जातात. त्यामुळे या ठिकाणी आपण बघितलं जगातील तिसरा महत्त्वाचा धर्म म्हणून बौद्ध समाजाकडे बघतो. तसंच भारतामध्ये तर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी बौद्ध समाज दिसून येतो. त्यामुळे या ठिकाणी बौद्ध समाजाकडून एकच मागणी आहे की बुद्ध गया ज्या ठिकाणी बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्ती झाली त्या बुद्ध गया या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्ती झाली त्या ठिकाणी असलेल्या त्या ट्रस्टीमध्ये जी मंडळी आहे ती इतर 4 मंडळी आहे आणि त्यामुळे या लोकांचा त्यांच्यावरती रोष आहे. आणि सरकारकडे एकच विनंती यांची एवढीच आहे की त्या ठिकाणी ज्याप्रमाणे हिंदू असो की मुस्लिम असो की ख्रिश्चन असो की इतर सर्व जाती धर्माच्या ज्या पण धार्मिक जागा असतात, पवित्र स्थळे असतात, त्या समाजाच्याच लोकांकडे असतो. तशाच प्रमाणात या ठिकाणी बौद्ध टेम्पल देखील या ठिकाणी बौद्ध समाजाच्याच कडे देण्यात यावी. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर सरकारला याच्यात काही करावायचं वाटत असेल तर त्यांनी आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू संघ असेल आणि भारतीय भिक्खू संघ तसेच तुमचा प्रशासनाचा एक अधिकारी देऊन या ठिकाणी बौद्ध समाजातील बौद्ध भिक्षूंच्या स्वाधीन हा टेम्पल करण्यात यावे, जेणेकरून बौद्ध समाज स्वतःहून त्याचा विकास करू शकतो, अशी यांची भावना आहे. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारकडे या संपूर्ण भारतामध्ये सध्या बौद्ध समाजाच्या वतीने एकच मागणी जोर धरत आहे की बौद्ध टेम्पल हा बौद्ध समाजाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. त्यामुळे या अस्मितेकडे लक्ष देऊन केंद्र व राज्य सरकारने या टेम्पलच्या कार्यकारिणी समितीमध्ये संपूर्ण बौद्ध समाजाला स्थान देण्यात यावे, या मागणीसाठी यांचं आंदोलन आहे. आता या बाबीकडे केंद्र सरकार, राज्य सरकार कितपत लक्ष देते आणि यांच्या मागण्या कधी मान्य होते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.